नाचणीचे अजिबात काळे न पडणारे तसेच दाताला न चिटकणारे, तळल्यानंतर 4 पट फुलणारा आणि स्वादामध्ये डबल असा पापड. सगळ्या टिप्स इथे सांगितलेल्या आहेत आणि पापडांची साईज बघा किती मोठे मोठे पापड आपले तयार झालेले आहेत. जाड, पातळ, छोटे, मोठे सगळ्या प्रकारचे पापड मी तोडून सुद्धा दाखवले आणि बघा पापडांना किती छान शायनिंग सुद्धा आलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे पापड बनवलेले आहेत. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पापड बनवताना पापड काळे पडतात, खूप काळा कलर नाचणीच्या पापडांना येत असतो. तसं होऊ नये म्हणून 1 किलो नाचणीमध्ये मी इथे पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत. तर हे रेशनचे किंवा जे जाड तांदूळ येतात ते तांदूळ मी घेतलेले आहेत. आपण भाकरीसाठी जे तांदूळ वापरतो ते घेतले तरी चालतील. आणि 1 किलो इथे नाचणी घेतलेली आहे. तर नाचणीतील खडे साफ करून घेतलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही नाचणी आपल्याला चांगली धुवावी लागते, नाहीतर नाचणीमध्ये जर खडा किंवा काही घाण राहिली तर पापडसुद्धा कचकच लागतो. तर बघा आता इथे नाचणीमध्ये घाण किती आहे. मी या नाचणीला 2-3 वेळेस साफ केलं तरीसुद्धा बघा याच्यामध्ये भरपूर अशी धूळ असते. तर ती धूळ आपल्याला इथे चांगली साफ करून घ्यायची आहे. तर 3 पाण्याने मी या नाचणीला धुवून घेतलेलं आहे आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर बघा 3-4 वेळापेक्षा जास्त धुवायचं नाही, नाहीतर नाचणीमधील सगळं सत्व निघून जाईल. नाचणीमध्ये खूप घाण असल्यामुळे मी 3 वेळा धुवून घेतली. आता चौथ्या वेळेस हे पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला ही नाचणी भिजू द्यायची आहे. जसं आपण नाचणीला धुवून घेतलं तसंच तांदूळसुद्धा धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ फक्त 2 पाण्याने धुवून घेतलेले आहे. तुम्ही नाचणी 5-6 वेळेस जरी धुतली तरी बारीक बारीक घाण त्याच्यावरती येतच असते, ती आपण शेवटी काढून टाकणार आहोत. तर मी तांदूळ 2 पाण्याने धुवून घेतले, हे तिसरं पाणी आहे. आता हे आपल्याला 6 तास भिजू द्यायचं आहे. 6 तासानंतर नाचणी आणि तांदूळ मी इथे काढून घेणार आहे. तर नाचणी काढताना बघा वरच्यावर नाचणी काढायची आहे, हलक्या हाताने वरच्यावर रोळून नाचणी काढायची आहे. तर बघा मी कशी नाचणी उचलत आहे तशी उचलायची आणि एका पातळ कापड्यावरती टाकायची. मी इथे पाटी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती पातळ कापड टाकलेलं आहे आणि त्याच्याखाली पातेलं ठेवलेलं आहे. तुम्ही आपली जी पुरणाची किंवा चवळी मटकी भिजवण्याची चाळण असते ती घेतली तरी चालेल आणि त्याच्यावरती कापड टाकायचं आहे. तर बघा या पद्धतीने वरच्यावर नाचणी काढायची आहे. खालून नाचणी एकदम खरडून काढायची नाही, कारण एखादा बारीक सारीक लाल कलरचा जर खडा असला तर तो नाचणीमध्ये जाण्याची शक्यता असते. खानदेशामध्ये बघा नाचणीला नागलीसुद्धा म्हणतात. तर याच पद्धतीने मी सगळी नाचणी धुवून घेतलेली आहे.
6-7 तासापेक्षा जास्त नागलीला किंवा नाचणीला भिजवायचं नाही आणि जी खालची नाचणी आहे ती या पद्धतीने हलवून घ्यायची आणि वरची वरची नाचणी काढून घ्यायची आहे. आणि जे खाली खूप खडे असतात ते टाकून द्यायचे, ते खूप काही आपल्याला इथे घ्यायचे नाहीत. जेवढं शक्य आहे तेवढं वरचेवर नाचणी आपल्याला उचलायची, म्हणजे खडा अजिबात नाचणीमध्ये येणार नाही. तर बघा मी जेवढं शक्य आहे तेवढी इथे काढून घेतली आणि बाकीची उरलेली नाचणी टाकून दिलेली आहे. तर बघा एवढा पार्ट मी टाकून दिला. तुम्हाला यातील जर नाचणी उचलायची असेल तर या पद्धतीने उचलायची, वरच्या बाजूला जी नाचणी येते ती इथे उचलून घ्यायची आहे. तांदूळसुद्धा आता मी याच नाचणीमध्ये टाकून घेणार आहे. आता आपल्याला हे बांधून ठेवायचं आहे. तर बघा बांधून ठेवल्यानंतर 10 ते 11 तासापेक्षा जास्त नाचणी बांधून ठेवायची नाही. तर आपल्याला नाचणीला मोड आणायचे आहेत म्हणून नाचणीला बांधून ठेवलं आणि त्याच्यावरती एक जाड कापड टाकायचं. मी इथे टॉवेल टाकलेला आहे. 11-12 तासापेक्षा जास्त ठेवायचं नाही, कारण आपण त्याच्यामध्ये जे तांदूळ टाकलेले आहेत त्यांचा नंतर वास येण्यास सुरुवात होईल. तुम्हाला जास्त वेळ ठेवायचं असेल तर तांदूळ वेगळे आणि नाचणी वेगळी ठेवायची आहे. आता इथे मी 11 तास बांधून ठेवलेला आहे आणि घरामध्ये आता फॅनखाली याला सुकवून घेणार आहे. याच कपड्यावरती आता मी पसरवून घेतलं आणि फॅनखाली एका तासामध्ये ही नाचणी सुकून जाईल. आपण दळणासाठी जसे गहू देतो तशी एकदम कडक नाचणी सुकवायची नाही, थोडीशी ओलसर आहे त्याच वेळेस तिला दळून आणायचं असतं. आता माझ्याजवळ घरघंटी असल्यामुळे मी सुकल्या सुकल्या घरातच दळून घेतलेले आहे. तर बघा आता नाचणी सुकलेली आहे. 1.5 तास फक्त मी या नाचणीला सुकवून घेतलेला आहे आणि बघा एकदम नाचणी सुकलेली आहे. खूप कडक आपल्याला करायची नाही, हाताला थोडीशी ओलसर लागते त्याच वेळेस आपल्याला नाचणी दळून आणायची आहे. 1 किलो नाचणी आणि 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो तांदूळ, तर त्यापासून एवढं पीठ तयार झालेलं आहे. बघा जे गहूच्या पिठाला आपण चाळण लावतो त्याच चाळणीने मी हे पीठ दळून घेतलेलं आहे. आता सगळ्यात मेन म्हणजे हे पीठ गाळून घ्यायचं आहे. तर पातळ या पद्धतीने कापड घ्यायचं. तर मी इथे माझी ओढणी घेतलेली आहे आणि ती इथे आता हे पातळ कापड थोड्याशा पसरट भांड्याला बांधून घ्यायचं. ज्यावेळेस आपण या भांड्याला अशी खालच्या साईडला गाठ मारतो त्यावेळेस बघा आपल्याला पीठ गाळता येत नाही, कारण ते हलत असतं. त्यावेळेस काय करायचं, खाली एक पातेलं ठेवायचं, गाठ मारलेला आणि एक्स्ट्राचा जो ओढणीचा किंवा कपड्याचा भाग आहे तो त्या पातेल्यामध्ये ठेवायचा आणि नंतर गाळायचं. म्हणजे अजिबात इथे जे आपण भांडं गाळायला घेतलेलं आहे ते हलत नाही. तर बघा एवढा इथे कोंडा निघालेला आहे. आपण कोंडा काढला नाही तरी चालेल, मात्र काय होईल ज्यावेळेस आपण पापड बनवू त्यावेळेस हा पूर्ण कोंडा पापडावरती दिसत असतो, म्हणून या पद्धतीने आपल्याला नाचणी गाळून घ्यावी लागते. तर बघा नाचणी पूर्ण गाळल्यानंतर एवढं पीठ तयार झालेलं आहे. पीठ गाळल्यानंतर बघा पिठाची या पद्धतीने मूठ बांधून बघायची. आपण ज्यावेळेस तुपाचं मोहन एखाद्या पिठामध्ये घालतो त्यावेळेस त्याची जशी मूठ वळली जाते तशी या पिठाची इथे मूठ बांधली जाते आणि एकदम मऊसूद गारगार पीठ आपल्या हाताला लागत असतं. आणि गाळल्यानंतर एवढा वरती कोंडा निघालेला आहे. याच्यामध्ये गहू टाकून दळून आणून त्याचे सुद्धा तुम्ही पापड बनवू शकता. आता आपल्याला पापड बनवण्यासाठी जे भांडं घ्यायचं आहे ते जाड घ्यायचं आणि थोडंसं पसरट घ्यायचं.
जाड भांडं घेतलं तर बघा पीठ पटकन थंड होत नाही आणि पिठाला उकड चांगली बसते आणि पीठ खाली लागत सुद्धा नाही. 2 किलोचे पापडाचं पीठ या भांड्यामध्ये बसतं, एवढं मोठं हे भांडं आहे आणि पसरट आहे. आता आपण इथे ग्लासाचं माप घेणार आहोत. यातील कुठल्या साईजचा ग्लास तुमच्याकडे असेल तो घ्यायचा आहे आणि जर त्या ग्लासाने तुम्ही पीठ मोजून घेणार असाल तर एक ग्लासासाठी बघा यातील कुठलाही एक चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने अर्धा चमचा आपल्याला पापडखार घ्यायचा आहे. म्हणजे एक ग्लास पिठासाठी आपल्याला अर्धा चमचा पापडखार घ्यायचा आहे. तर पीठ बघा मी एकदम वरच्यावर भरत आहे, तुम्हाला पीठसुद्धा भरून दाखवते म्हणजे तुमचा अंदाज अजिबात चुकणार नाही. फक्त हलक्या हाताने मी वरच्यावर पीठ टाकलेलं आहे. असं आपण 2 ग्लास पिठाचे पापड बनवणार आहोत आणि 2 ग्लास पिठासाठी पापड खार किती घ्यायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा तुम्ही जर असा ग्लास वापरणार असाल तर एकदम वरच्यावर पीठ भरून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा पापड खारचा अंदाज अजिबात चुकणार नाही. आता तुम्हाला इथे पीठ बघून कळालं असेल की किती पीठ आपण घेतलेलं आहे. तर हे 2 ग्लास पीठ आहे, बाकीचे पापड मी नंतर बनवणार आहे. आता आपण 2 ग्लास पीठ घेतलेलं आहे म्हणून 2 वेळा बघा मी अर्धा अर्धा चमचा पापड खार घेतलेला आहे आणि इथे छोटा पाव चमचा हिंग आहे आणि हे बघा भाजलेले जिऱ्याची पूड आहे, 1 चमच्यापेक्षा थोडीशी कमी भाजून कुटून घेतलेलं जिऱ्याची पावडर आहे आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहे. पॉलिश अनपॉलिश कुठलेही तीळ वापरू शकता. 2 ग्लास पिठासाठी 1 चमचा मीठ घेतलेला आहे. आता या पापडामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पापड खार आणि मीठ याचं प्रमाण असतं, तर ते मी इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि इथे अर्धा चमचा जो खाण्याचा डिंक येतो तो कुटून घेतलेला आहे. तर तो किती बारीक कुटला ते सुद्धा बघा, इतपत बारीक खलबत्त्यामध्ये हा डिंक कुटून घेतलेला आहे. या डिंकामुळे काय होतं तर आपल्या पापडांना शायनिंग येते, म्हणून इथे अर्धा चमचा डिंक कुटून घातलेला आहे. तर चला 2 ग्लास पीठ आहे त्याच्यासाठी 3 ग्लास पाणी ठेवायचं आणि गरम झालेलं 1 ग्लास पाणी आपण नंतर काढून घेणार आहोत. ज्या ग्लासाने पीठ मोजलं त्याच ग्लासाने 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आणि इथे बघा झाकण ठेवून गॅसची फ्लेम हाय करून याला उकळ आणून घेतलेली आहे आणि आठवणीने 1 ग्लास गरम पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा आता मी गॅसची फ्लेम लो केली आणि यातील 1 ग्लास पाणी काढून घेणार आहे. नंतर गरज पडली तर हे पाणी वापरायचं. आता याच्यामध्ये आपण काढून ठेवलेले सगळे मसाले घालायचे आणि 2 ग्लास जे आपण पीठ काढून ठेवलेलं आहे ते घालायचं. मसाले घातल्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. पाणी चांगलं उकळत आहे आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये नाचणीचं पीठ घालायचं आहे. आता पीठ घातल्या घातल्या झाकण ठेवायचं नाही, गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे आणि फक्त आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल कंटिन्यू आपलं इथे पिठातील पाणी उकळत आहे आणि बघा एका हाताने कपड्याने पकडायचं आणि एका हाताने फक्त मिक्स करून घ्यायचं, अजिबात तुमच्या पिठामध्ये गाठी पडणार नाही. तर बघा कंटिन्यू हाय फ्लेमवरती मिनिटभर मिक्स करायचे, जास्तसुद्धा आपल्याला मिक्स करायचं नाही. आता इथे मी मिक्स करता करता कॅमेरासुद्धा थोडासा ॲडजस्ट केला म्हणजे तुम्हाला पीठ आतमध्ये दिसेल की पिठाला कलर कसा आलेला आहे. तर बघा अजिबात काळपट पीठ झालेलं नाही. ज्यावेळेस आपण नाचणी जास्त वेळ बांधून ठेवतो त्यावेळेस आपले पापड 100% काळे पडतात.
तर इथे मला थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी वाटत होतं, पीठ सुकलेलं वाटत होतं, म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती जेवढ्या शक्य आहे तेवढ्या इथे गाठी मोडायच्या. गॅसची फ्लेम लो केल्यामुळे हाताला जास्त वाफ लागत नाही. तर बघा भांडं जाड असल्यामुळे खालीसुद्धा पीठ लागत नाही. तर या पद्धतीने कंटिन्यू 2-3 मिनटं हे पीठ मिक्स करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही इथे हे पीठ मिक्स करता त्यावेळेस पीठ गरम असल्यामुळे अजिबात पिठामध्ये गाठी पडत नाही. तुम्ही इथे बघत असाल अजिबात पिठामध्ये गाठी तयार झालेल्या नाहीत. आता 2-3 मिनटं मिक्स केल्यानंतर बघा याचा कलर असा आलेला आहे आणि मी आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे. आता झाकण ठेवताना गॅसची फ्लेम लो करायची आणि याच्यावरती ओलं एक कापड टाकायचं, सुती ओलं कापड मी इथे टाकलेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि वाफ जाऊ नये म्हणून मी वरती खलबत्ता ठेवलेला आहे. लक्षात ठेवायचं गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि 15 मिनटं हे पीठ आपल्याला आता वाफू द्यायचं आहे. तुमचं भांडं जर पातळ असेल तर भांड्याखाली तवा ठेवायचा. तवा चांगला गरम झाला की गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती 20 मिनटं हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. आता 15 मिनिटांनी मी झाकण काढलं, त्याच्यावरचं कापड काढलं आणि बघा आता पिठाला या पद्धतीचं टेक्स्चर आलेलं आहे. मी ते पीठ करता करता कॅमेरासुद्धा ॲडजस्ट करत आहे, तरीसुद्धा पिठाला अजिबात कुठेही गाठ पडलेली नाही. तर बघा या पद्धतीचं टेक्स्चर आलेलं आहे आणि तुम्ही बघत असाल की पीठ एकदम मऊसूद झालेलं आहे, अजिबात गाठी पडलेलं नाही. आता पुन्हा मी मिनिटभर या पिठाला मिक्स करणार आहे आणि खाली बघा भांडं जाड असल्यामुळे अजिबात पीठ लागलं नाही, म्हणून शक्य असेल तर जाड भांडं वापरायचं, म्हणजे आपलं नाचणीचं जे पीठ असतं ते व्यवस्थित उकडलं जातं. आता मी याला चांगलं पुन्हा मिनिटभर मिक्स करून घेतलं आणि नंतर पुन्हा 5 मिनटं झाकण ठेवून वाफ काढणार आहे. आपल्याला हे पापड गरम गरम करायचे असतात, म्हणून तोपर्यंत बाकीची सगळी तयारी करून ठेवायची. म्हणजे पापड दाबायसाठी प्लास्टिक, तसेच पापड टाकण्यासाठी प्लास्टिक, तुम्ही पुरी यंत्र वापरणार असाल तर ते सगळं काढून एका साईडला ठेवायचं आहे. तर बघा या पद्धतीचं आपलं पीठ झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम लोच आहे. तर मी आता याला पुन्हा 5 मिनटं झाकून ठेवणार आहे. म्हणजे टोटल 22 ते 23 मिनटं आपण हे पीठ वाफवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर पूर्ण 23 मिनटं मी हे पीठ वाफवलेलं आहे. आता झाकण काढलं आणि बघा गॅसची फ्लेम अजून चालूच आहे, गॅसची फ्लेम लो केलेली आहे. आता हातावर थोडंसं तेल घ्यायचं, पीठ उकडलं की नाही ते चेक करायचं आहे. तर बघा या पद्धतीने तेल लावायचं, छोटासा गोळा घ्यायचा आणि हातावरती या पद्धतीने मळून घ्यायचा. थोडासा जोर लावून गोळा बनवायचा, म्हणजे बघा तुम्हाला समजेल पीठ आपलं उकडलं की नाही. बघा अजिबात पीठ चिरलेलं नाही, गोळा किती फाईन तयार झालेला आहे, म्हणजे आपले पापडसुद्धा चिरणार नाहीत. आणि पीठ आपलं आता उकडलेलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आणि आता इथे एका ताटाला तेल लावून घेते. खूपही तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर पापड तेलाची वास मारतात. तर मी ते थोडंसं पीठ घेतलं, बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. भांडं जाड असल्यामुळे बाकीचं पीठ लवकर थंड होणार नाही. तुमचं जास्त प्रमाणात पीठ असेल किंवा भांडं पातळ असेल तर गॅसची फ्लेम लो ठेवून त्याच्यावरती तवा ठेवायचा आणि त्याच्यावरती पिठाचं भांडं ठेवायचं, म्हणजे पीठ थंड होणार नाही. तर बघा इथे मी आता थोडं पीठ घेतलेलं आहे आणि इथे माझ्याजवळ पोटॅटो स्मॅशर आहे, त्याच्याने या पिठाला या पद्धतीने मळून घेणार आहे. म्हणजे एखादी जर गाठ असेल तर ती सुद्धा मोडली जाईल आणि पीठ गरम आहे, हाताने मळू शकत नाही, म्हणून या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघत असाल पिठामध्ये अजिबात कुठेच गाठ राहिलेली नाही. पिठाला खूप थंड होईपर्यंत सुद्धा इथे मिक्स करायचं नाही, फक्त मिनिटभर या पद्धतीने मळून घ्यायचं. थोडंसं पीठ थंड झालं की लगेच हाताने पटापट गोळे करायचे आणि पापड आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. पीठ थंड झाल्यानंतर पापड व्यवस्थित स्प्रेड होत नाही, म्हणून पीठ थोडंसं गरम आहे त्याच वेळेस आपल्याला पापड बनवायचे असतात. तर बघा आता पीठ थोडंसं थंड झालेलं आहे. मी याचा पटकन एक गोळा बनवून घेतला. या पद्धतीने एक उलटणी घ्यायची आणि त्याच्याने पीठ गोळा करायचं, हाताला तेल लावायचं आणि पटापट गोळे बनवायचे. तर इथे गोळे बनवताना बघा मी कुठेही व्हिडिओ फास्ट केला नाही, स्लो केला नाही आणि 4-5 गोळे बनवण्यासाठी मला किती वेळ लागला, पिठाला किती क्रॅक्स पडले ते तुम्हीच बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्या पिठाला उकड कशी आलेली आहे. आता हे बाकीचं शेवटचं राहिलेलं पीठ या पद्धतीने त्याचासुद्धा गोळा बनवून घेतला. तर तुम्ही बघितलं असेल कुठेच पिठाला क्रॅक्स गेले नाहीत आणि आपल्या पिठाला उकड किती छान बसलेले आहेत. तर एवढ्या लाट्या मी बनवून घेतलेल्या आहेत, 4-5 तुम्हाला बनवताना दाखवल्या. तर हे जे आपण रेडीमेड पीठ विकत आणतो त्याच्या पिशव्या आहेत, त्यांच्याने पापड खूप छान होतात, ते वापरलं तरी चालेल किंवा दुधाची पिशवी किंवा साड्यांची जी पिशवी येते ती घेतली तरी चालेल. आता त्या पिशवीला धुवून पुसून घ्यायचं, त्याला तेल लावून घ्यायचं आणि बघा आता इथे मी तुम्हाला पापड दाबून दाखवते की आपले पापड किती छान तयार झालेले आहेत आणि पापडांना शायनिंग किती आलेले आहे. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे त्याच्यामुळे क्षमा असावी. थोडासा डीपमध्ये मी इथे पापडांची रेसिपी दाखवलेली आहे, कारण ज्या नवीन मुली आहेत त्यांना बऱ्याच गोष्टी लक्षात येत नाही, त्यांच्यासाठी एकदम डीपमध्ये इथे व्हिडिओ दाखवलेला आहे. तर बघा 2 वेळेस असं दाबून घेतलं तरी चालेल आणि बराच वेळेस जर पापड एखाद्या साईडला जाड राहतो किंवा वाकडा तिकडा होतो त्यावेळेस बघा या पद्धतीने पीठ ओढून घ्यायचं. त्यासाठी पीठ एकदम स्मूथ आपल्याला करायचं आहे, खूप कडक पीठ आपल्याला इथे उकडून घ्यायचं नाही, थोडंसं सैलसर पीठ ठेवायचं म्हणजे पापड खूप छान होतात. तर बघा किती सुंदर आपले पापड तयार झालेले आहे, कुठेही पिठामध्ये गाठ तयार झालेली नाही आणि थोडासा डिंक टाकल्यामुळे पिठाला शायनिंगसुद्धा चांगली आलेली आहे. आता माझ्याजवळचं जे प्लास्टिक होतं ते फाटलं म्हणून मी ते जी गोणी असते ज्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ वगैरे मिळतात तीच गोणी पुसून घेतलेली आहे आणि त्याच्यावरतीच पापडं टाकलेले आहेत. तुमच्या इथे जर ऊन असेल तर आणखीन छान पापड बनतील, मात्र आमच्या इथे फक्त सकाळी अर्धा पाऊण तासच ऊन येतं म्हणून बघा मी हे पापड कधी बनवते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर असं पुन्हा पिशवीला तेल लावायचं, खूपसुद्धा तेल लावायचं नाही, नाहीतर पापड तेलाचे वास मारतात. कारण आपण जर डब्यामध्ये भरून ठेवलं तर तेलामुळे डब्यातून खूप वास येतो, म्हणून खूप तेल लावायचं नाही. तर बघा या पद्धतीने मी पापड बनवून घेतलेले आहेत. तर मी हे पापड संध्याकाळी बनवलेले आहेत, कारण रात्रभर त्यांना फॅनखाली ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेवढं ऊन येईल तेवढं त्यांना दाखवणार आहे. तर बघा या पद्धतीने पापड बनवलेले आहेत. अजिबात काही पापड बनवायला वेळ लागला नाही. तुम्हीसुद्धा माझ्यासारख्या एकट्या पापड बनवत असाल तर असेच थोडे थोडे पापड बनवायचे, म्हणजे जास्त कष्टही लागत नाही आणि पापड बनतातसुद्धा छान. तर बघा हातावरसुद्धा हा पापड आपल्याला घेता येतो आणि या लाटांना तेल लावून तुम्ही लाटणं पोळपाटवर सुद्धा हे पापड लाटू शकता. तर बघा एवढे पापड तयार झालेले आहेत. तर या पापडाला माझाच हात लागला म्हणून तो फाटलेला आहे आणि लहान मोठे जसे जमतात तसे नाचणीचे पापड बनवायचे आहेत. हाताने आपण उचलू सुद्धा शकतो, ओला पापड हा आपण लगेच हाताने उचलून दुसरीकडे टाकू सुद्धा शकतो. अजिबात पीठ आपलं खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही. तुम्हाला इथे पिठाचं टेक्स्चर समजलं असेल. याच पद्धतीने पीठ उकडवून घ्यायचं आहे, म्हणजे सुकल्यानंतर सुद्धा पापड कुठे तुटणार नाही, फाटणार नाही. तुम्ही उन्हामध्ये वाळवा किंवा फॅनखाली वाळवा. तर संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत. पुन्हा बघा इथे संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत आणि संध्याकाळी मी हे पापड बनवलेले आहेत. रात्रभर फॅनखाली सुकवले, दुसऱ्या दिवशी जेवढं शक्य आहे तेवढं ऊन दाखवलं आणि पुन्हा फॅनखाली सुकवले. तर या पद्धतीने पापड बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला आवाजावरून समजत असेल तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये ऊन येत नसेल तर असे पापड बनवून बघा, खूप छान होतात. आणि पापडांना शायनिंग आणि कलर बघा किती छान आलेला आहे. तिळाचं आणि जे आपण पापडखार वापरलं सगळ्याचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. बऱ्याच वेळेस पापडांमध्ये जर मीठ कमी पडलं तर तेव्हासुद्धा पापड चिरत असतात, फाटत असतात. 2 ग्लास पिठामध्ये एवढे पापड तयार झालेले आहेत. बऱ्याच जणांना वाटेल की तेल लावलंय, पण बघा पापडांना कुठेही मी तेल वगैरे लावलेलं नाही. आता इथे आपण पापड तळून बघूयात. तर बघा किती डबल टिबल आपले पापड फुगत आहेत. पूर्ण जी कढाई आहे तेवढा भरून हा पापड झालेला आहे. तर मी इथे थोडंसं फास्ट दाखवलं कारण की व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. फक्त तेल चांगलं गरम करायचं आणि गरमागरम तेलामध्ये हा पापड टाकायचा. पापड टाकल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे पापड चांगला तळला जातो. तर बघा या साईजचे हे मोठे पापड आहेत ते मी इथे सुरुवातीला तळले. तुम्ही म्हणाल फक्त मोठेच तळून दाखवले, तर बघा छोटासुद्धा टाकलेला आहे आणि छोटासुद्धा बघा फुगून डबल झालेला आहे. तर छोटे मोठे जाड बारीक सगळे पापड मी ते तळून दाखवले. अजिबात पापड खराब झालेला नाही, तुटलेला नाही, कलर डाऊन झालेला नाही किंवा पापड खार मीठ कसलंही प्रमाण कमी जास्त झालेलं नाही. मी फक्त इथे ओवा घातला नाही. तुम्हाला आवडत असेल तर हमखास ओवा घाला.
तर तेलामध्ये टाकल्या टाकल्या बघा पापड फुगून किती डबल टिबल चार पट असे फुगत आहेत. आणि पापडांचा कलर बघा, बघूनच तुम्हाला समजले असेल की परफेक्ट आपले नाचणीचे पापड इथे तयार झालेले आहेत. आता मी खूप काही पापड तळले नाही, फक्त 5-6 तळलेले आहेत, कारण आणखीन जरी तळून दाखवले तरी बघा ते असेच फुगणार आहेत, डबल होणार आहेत. तर इथे बघा पापडांची साईज किती झालेली आहे, तुम्ही बघत असाल एकदम मोठे मोठे पापड झालेले आहेत. हेच पापड जर तुम्ही केल्या केल्या उन्हात टाकले तर आणखीन भारी हे पापड बनतील. अजिबात पापड बनवण्यासाठी वेळ लागला नाही, पापड लाल पडले नाहीत आणि पापडांमध्ये कुठेही गाठी तयार झालेल्या नाहीत. तर याच पद्धतीने पापड बनवून बघा आणि तुमचे पापड कसे बनले ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करायला, कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला आणखीन व्हिडिओज बनवण्यासाठी मोटिवेशन येईल आणि आणखीन सोप्या पद्धतीने मी बाकीच्या रेसिपीजसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.